ऑक्टोबरला वातावरण हे थोडं कमीच असणार आहे, कारण की याच वातावरणाने बऱ्याच ठिकाणी पावसाची झलक ही झालेली आहे. पण कमी कोणाला आहे आणि जास्त कोणाला आहे या बावीस ऑक्टोबरच्या दिवाळी पाडव्याच्या वातावरणाबद्दल बघा. सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला वातावरण सक्रिय होईल. नंदुरबारच्या काही मोजक्या भागामध्ये म्हणजे जसे की शिरपूर साईड धुळ्यामध्ये चार दोनशे तोल्याचा पाऊस असेल. सांगली, सोलापूरला रात्री संध्याकाळपर्यंत पाऊस काही ठिकाणी पडेल, सर्वदूरची व्याप्ती नाहीये. तर मित्रांनो गुरुवार म्हणजे तेवीस तारखेला वातावरण हे पुन्हा वाढणार आहे. त्याचा कल आणि त्याची दिशा पूर्णपणे दक्षिण भागामध्ये आहे, जसं की सांगलीला, सोलापूरला, मंगळवेढा, माढा जे काही भाग येतात तिथे पावसाला सुरुवात होईल. कोल्हापूर या ठिकाणी, सांगली यासारख्या ठिकाणी चांदणभरी पावसाची नोंद या तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत व्हायला सुरुवात होईल. वातावरण हे कर्नाटकमध्ये फुल परफॉर्मन्स करत असल्यामुळे त्याचा प्रभाव पुण्यापर्यंत काही ठिकाणी, अहिल्यानगरमध्ये, बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी या दक्षिण महाराष्ट्रामुळे पाऊस असणार आहे. ती रात्रीची वेळ असेल, दिवस मावळताची वेळ असेल किंवा काही ठिकाणी लवकर ढग आल्यामुळे दुपारी साडेतीन वाजता सक्रिय होईल अशी परिस्थिती ह्या बावीसच्या काही प्रमाणामध्ये पण तेवीसच्या बऱ्याच प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो पाऊस, वाहुनी आणि मुसळधार विजांचा कडकडाट ज्याबद्दल आपण वारंवार बोलत आलेलो आहे त्या जिल्ह्यांची यादी चोवीस आणि पंचवीसच्या बाबतीत बघा, कारण की चोवीस आणि पंचवीस ह्या मोठ्या तारखा आहेत, त्यामध्ये तेवीसचाही समावेश आहे, पण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यापुरताच मर्यादित आहे. पण चोवीस तारीख जी आहे ती भरपूर पाऊस महाराष्ट्रामध्ये घेऊन येणारी आहे. तर त्याबद्दल बघा, यामध्ये नागपूर काही प्रमाणात पण बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाट पाऊस होईल. अमरावतीचा नंबर आहे ह्यावेळी सुद्धा बऱ्याच ठिकाणी, सर्वदूर सगळेच गावं घेईल असं काही नाही, पण बऱ्याच ठिकाणी हा पाऊस राहील. यामध्ये हिंगणघाट आहे, चंद्रपूर सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे, यवतमाळ आहे, नांदेड तर आहेच, परभणी जिल्हा सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे, जालन्याचा सुद्धा समावेश या पावसामध्ये भरपूर आहे. अहिल्यानगर, पुणे, श्रीगोंदा, नाशिक क्षेत्र पुन्हा एकदा चोवीस आणि पंचवीसच्या पावसाबद्दल आणखी तीव्रता वाढणार आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये शेतातून पाणी बाहेर निघेल अशी परिस्थिती या भागांची आहे, ज्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कडाष्टीचा परिसर सुद्धा मी वारंवार उल्लेख करत असतो, त्या भागांचा देखील समावेश आहे. धाराशिवकरांना आणि सोलापूरकरांना थोडे विजांचे धोके देखील आहेत, त्यात सांगलीचाही समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, दक्षिण, पूर्व आणि उत्तर हे तिन्ही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूर, अहिल्यानगरच्या नेवासा, राहुरी ह्या भागासह पाथर्डीचा समावेश पुढच्या पावसामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात होणार आहे. त्यानंतर नाशिकची दक्षिण आणि पूर्व बाजू देखील यावेळी झोडपून काढणार आहे. आजही तिथे पावसाला सुरुवात झाली आहे. धुळे, जळगावचा देखील भाग काही प्रमाणात का होईना पावसाचं आगमन या चोवीस आणि पंचवीस तारखेला नक्की होणार आहे. त्यानंतर बुलढाण्याचा भाग म्हणजे आता सध्या जर पाहिला आपण तो लोणार मेहकर पाऊस कंपल्सरी बऱ्याच ठिकाणी होत असतो. यावेळी सुद्धा चोवीस आणि पंचवीसच्या ऑक्टोबर दरम्यान हा पाऊस कन्फर्म आहेच. तर अशा प्रकारची महाराष्ट्राच्या पावसाची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये म्हणजे चोवीसच्या भागामध्ये आहे. बीडकरांना किंवा धाराशिवकरांना दोन तीन गोष्टींचं पूर्वकल्पना दिलीच पाहिजे की जर तुम्ही थोडंफार नदीकाठी असाल किंवा भलेही या प्रकार घडो किंवा न घडो, पण माझा असं म्हणणं आहे की अशा गोष्टीला सामोरं जाऊ शकतो आपण, जावं लागते. हे दोन दिवस सांभाळा, एक तर चोवीस आणि पंचवीस, कदाचित तेवीस पण सांभाळा, कारण की एक दिवस अगोदर सुद्धा हे वातावरण डेव्हलप होऊ शकतं, कारण की चक्रीवादळाचा समावेश यामध्ये आहे. तर अशा प्रकारे सिस्टम महाराष्ट्रावरती क्रिएट आहे. सातारा, कोरेगावची परिस्थिती <clears throat> तेवीस, चोवीस आणि पंचवीस अतिमुसळधारची नोंद होईल काही ठिकाणी, काही ठिकाणी फक्त पेंडवणी पाऊस होईल. सगळ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही, मात्र सतर्कही राहावंच लागणार आहे, कारण की ते गाव, ते जिल्हे, ते सॉरी ते तालुके कोणत्या साईडने जास्त गेले याचा अंदाज मॉडेलनुसार नसतो, पण एक्झॅक्टली पाऊस हा त्या परिसरामध्ये जोरदार ते विजांच्या कडकडाट येणार आहे. जिंतूरला सुद्धा तेवीस संध्याकाळी काही प्रमाणात, पण चोवीस पंचवीस कन्फर्म आहे. बीड देखील पुढचा बहात्तर तासामध्ये आणखीन जोरदार पाऊस असणार आहे. बीड तालुका, बीड परिसर, बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना बा चोवीसचा आणि पंचवीसचा पाऊस आहे. आजही रात्री काही कुठे मोठे पाऊस होईल. तर ह्या पावसामध्ये पुढच्या सुद्धा वारं काहूर असे पूर्वकल्पना मॉडेलनुसार दिसत आहेत आणि ह्या परिस्थितीला पुढच्या वेळी सुद्धा आपल्याला शेतामध्ये असताना थोडा विजांचा धोका आहे, तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्र, बीड जिल्हा, त्यामध्ये जालन्याचा पण समावेश आहे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, इकडे वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोलीचा देखील समावेश पुढच्या पावसामध्ये आहे, त्यामुळे काळजी घ्या. गुढी दिवाळी पाडव्याच्या निमित्त वातावरण थोडं कमी होत आहे आणि त्याचा पडसाद आहे मात्र बीडमध्ये आहे, इकडे अहिल्यानगरमध्ये आहे, थोडेफार थोडेफार होईल. आजच्यासारखी परिस्थिती नाही, पण आजच्यापेक्षाही जास्त परिस्थिती ही तेवीस तारखेच्या रात्रीपासून ते चोवीस पंचवीसला वाढणार आहे. आणि एक विनंती करतो सगळ्यांना, पावसाळा जरी संपला तरी सायक्लोनिक सिस्टीमचे, डब्ल्यू डीचे, एम जी ओ पॉझिटिव्हचे असे अनेक पावस महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर महिन्यात सुद्धा असणार आहे. एक गारपिटी संदर्भात आपला रिपोर्ट येणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला फॉलो करून ठेवा. यावेळी येणारा पाऊस वाऱ्यांचा असणार आहे, वादळी वाऱ्यासह असणार आहे, त्यामुळे सगळीकडेच वारे येतील असं काही नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी वाऱ्याचा प्रादुर्भाव आहे. ज्यांचे कोणाचे शेड नाहीत, ज्यांच्या कोणाच्या आणखीन काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित करून ठेवायच्या आहे. मेंढपाळ जे काही शेतकरी आहेत, मेंढपालन करणारे, शेळ्या पाळणारे, अशा शेतकऱ्यांना खूपच असा महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे. येणाऱ्या चोवीसला आणि पंचवीसला पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मेंढपाळ अलर्ट राहावं लागणार आहे. त्या दिवशी थोडा विजांचा धोका आहे. काही ठिकाणी संध्याकाळी ही सिस्टम अजूनही कार्यरत होईल, त्यामुळे काळजी करण्यासारखं वातावरण हे तुमच्यासाठी सुद्धा आहे. वीट भट्टी उत्पादक शेतकरी म्हणजेच पुणे परिसर, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा या वीट उत्पादकांना येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा वातावरणाला सामोरं जायचं, त्यामुळे काळजी घ्या. चोवीसला आणि पंचवीस सव्वीस पर्यंत ही व्याप्ती वाढणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातला, दक्षिण महाराष्ट्रातला सुद्धा वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. तर अकोला, अमरावतीसह या भागात देखील पावसाची हजेरी येणाऱ्या काळात सुद्धा लागणार आहे, पण एवढंही उकण्याची व्याप्ती कमी आहे. बदनापूरला आज रात्री दोन तासाच्या आतमध्ये पाणी येण्याचा अंदाज आहे कोणत्याही टायमिंगला, त्यामुळे तुम्ही जनावर वगैरे आतमध्ये बांधून ठेवा. वाऱ्या कावराची भीती रात्री पण असते. कंधारी, परतूरला सुद्धा तुरळक ठिकाणी आज मध्यरात्री थोडाफार पाणी पडू शकतो. त्यामुळे पुढच्या पावसाबद्दल जर सांगायचं झालं तर दोन दिवस थोडं कमी अधिक प्रमाणात आहे, पण चोवीस पंचवीस मोठ्या पावसाच्या तारखा आहेत. मित्रांनो, लाईव्हची वेळ संपली आहे. अकोला अमरावतीबद्दल एकदा थोडक्यात सांगतोय. अकोला अमरावतीला रात्री पावसाची फारशी मोठी तीव्रता नाही, पण काही गावखेड्यांना थोडा जास्त प्रमाणात पडू शकतो, पण तरी सुद्धा सगळ्यांना भीती नाही हे देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय. वाशिमला देखील अजूनही पावसाचे प्रभाव रात्री मध्यरात्री आहे आणि अशाच प्रकारचं वातावरण हे महाराष्ट्राच्या वातावरणाचा बदल झालेला आहे. तर बघा, उद्या बावीस तारखेला फारसा मोठा धोका नाही आहे, पण तरी सुद्धा ज्यांचे कोणाचे कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्र, बीड जिल्ह्यात असतील त्यांनी थोडं सतर्क राहायचं आहे. जय शिवराय, धन्यवाद.